सर्व तीर्थमयी माता सर्व देवमयी पिता, मातरम पितरम तस्मात् सर्व यत्नेन पूजयेत. सर्व तीर्थे आईच्या चरणाशी असतात, नव्हे तर सारे देवता हे पिताश्रींच्या ठिकाणी असतात. म्हणूनच आई वडिलांची सेवा हीच खरी ईश्वर भक्ती. होय पिताश्री, बाळ आपल्या चरणी.
कोण बाळ आहे मंगलाचा आशीर्वाद. बाळ इथं उभा का बैस म्हणतोय माझ्या मांडीला मांडी लावून. पण काय रे बाळा, होताच तरी कुठं?
मी माझ्या मित्रांसमवेत खेळत होतो.
मित्रांसमवेत खेळ खेळण्यासाठी तू गेला होतास, मग आत्ताचा उद्देश काय?
मला फेरफटका मारण्यासाठी अरण्यात जायचं.
काय फेरफटका मारण्यासाठी अरण्याच्या दिशेने तुम्ही प्रस्थान करणार आहात? नको म्हणतो. अहो तुमचा जीव केवढा. असं असताना अरण्याच्या ठिकाणी हिंसा श्वापद आहेत, कोणत्या प्रकारचं संकट आपल्यावर उद्भवेल हे काही सांगता येत नाही.
तुम्ही मला पाठवणार नाही आहात, मग मी तुमच्याशी बोलणार नाही.
काय लटका रुसवा म्हणावा. जर का आम्ही आपल्याला आज्ञा दिली नसेल तर आमच्याशी एकही शब्द आपण बोलणार नाही. मग हे बाळ कुणाल, तुझ्या इच्छेसाठी चतुरंग सेनेसह अरण्यात जाण्याची आज्ञा आम्ही तुम्हाला करतो. चिंता नसावी, प्राणाचं रक्षण करा. संकट ओढवलं असेल तर आम्हाला हाक देण्याचं कर्तव्य करा. स्वकर्तव्य बाजूला ठेवून तुमच्या रक्षणासाठी उचलत्या पावलानं आम्ही तुमच्या मागोमागे येऊ.
पिताश्री, द्या तुमचा आशीर्वाद.
काय आहे वीर.